हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी खमंग खुसखुशीत लागणारी शंकरपाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. त्या ठिकाणी एका टोपामध्ये मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि एक वाटी साखर. ज्याच वाटीने दूध घेतलं आहे त्या वाटीने साखर घेतलेली आहे. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. साखर विरघळून घ्यायची आहे थोडीशी, थोडंसं गरम करून घेणार आहे मी. फक्त साखर विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. साखर विरघळली की नंतर आपण त्यामध्ये तूप घालणार आहोत. पहिले साखर छान अशी मिक्स होऊन द्यायची आहे, पूर्ण विरघळून द्यायची आहे साखर व्यवस्थित. आणि आता आपण त्यामध्ये तूप घालणार आहोत एक वाटी. तुम्हाला तेल आवडत असेल तर तेलही घालू शकता, मी तूप घालणार आहे. हे पहा, एक वाटी तूप घातलेलं आहे. ते आता थोडंसं गरम नाही, गॅस बंद केलेला आहे साखर विरघळल्यानंतर. आता आपण हे थोडंसं थंड झालं की यामध्ये बसेल तेवढा मैदा टाकून मळून घ्यायचा आहे आपल्याला. जर अशा पद्धतीने तुम्हाला आवडली तर नक्की करून पहा. असं आपण आता यात मैदा बसेल तशा प्रकारे जेवढा मैदा लागेल त्यामध्ये बसेल तसं आपण मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, अशा पद्धतीने छान असं मस्त मळून घेणार आहोत आपण पीठ. आणि हे पीठ मी मळून एक अर्धा तास भिजवत ठेवणार आहे. ते भिजून झाल्यानंतर आपण त्या शंकरपाळ्या करून घेणार आहोत. मी अर्धा तास पीठ भिजवत ठेवणार आहे. हे पहा, भिजून असं छान मळून घ्यायचं आहे. पीठ अर्धा तास भिजल्यानंतर मी तुम्हाला लाटून दाखवते कशा पद्धतीने लाटून आहे. हे पहा, असे चार घड्या करायच्या आहे आपल्याला आणि गोळा करून पुन्हा एकदा लाटून घ्यायचे व्यवस्थित. आपण जेवढे शंकरपाळी जाड ठेवू तेवढ्या त्या खुसखुशीत लागतात आणि टिकतातसुद्धा जास्त दिवस, खायलासुद्धा एकदम सुंदर लागतात त्या, ती मऊ खुसखुशीत अशा. हे पहा, अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. जाडसरच ठेवणार आहे, पातळ करायचं नाही आहे. त्यामुळे त्या लेअरसुद्धा खूप सुंदर पडतात, एकदम चविष्ट लागतात खायला. गोड तुम्हाला लागेल त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही. आता ह्याचे काप करून घेऊया आपण सुरीच्या सहाय्याने. हे पहा, तुम्हाला आवडतील तशा पद्धतीने तुम्ही काप करू शकता, बारीक छोट मोठे. मी असे करून घेते आहे मोठे मोठे. पहा, लेअरसुद्धा खूप छान दिसणार आहे त्याच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगत जावा. अशा प्रकारे आपण जाड जाड कापून घेतलेलं आहे. पहा, छान असं व्यवस्थित कापून घ्यायचं आहे. आता तुम्ही व्हिडिओला तोपर्यंत लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कशा वाटतात रेसिपी आणि काही चेंजेस असतील तर ते सुद्धा तुम्ही सुचवू शकता कमेंटमध्ये. अजून एक मी तुम्हाला पोळी लाटून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने जाडसरच ठेवायचे, जास्त पातळ करणार नाही आहोत आपण. हलक्या हाताने लाटून घ्यायचे असं. तुपात शंकरपाळी एकदम भारी लागते चवीला आणि टिकतातसुद्धा जास्त दिवस. एवढ्या झालेल्या आहेत माझ्या. हे पहा, आता आपण ह्या तळून घेऊयात. मी तेल तापायला ठेवलं होतं बारीक गॅसवर.
तेल छान तापलं की त्यामध्ये आपण शंकरपाळ्या टाकून छान अशा तळून घ्यायच्या व्यवस्थित. हलक्याशा लालसर करायच्या आहेत, जास्त लाल कर करायच्या नाही, कारण त्यानंतर काळ्या दिसतात मग. हे पहा, अशा छान व्यवस्थित आपल्याला दोन घाण्यामध्ये मी काढून दाखवते तुम्हाला. छान तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने छान असे तळून घेणार आहोत आपण. हे पहा, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. थोड्या लालसर थोड्याशा लालसर करायचे, जास्त लाल पण नाही करायचे आपल्याला. अशा प्रकारे जास्त लालसर नाही केलेले आहेत. कलर मग जास्त काळा होतो, मग त्या करपट लागतात, त्यामुळे हलक्याशा लालसर करून आपण काढून घेणार आहोत. आणि सगळं तेल नितळावं म्हणून मी एका दुसऱ्या ह्याच्यातून हे करून घेते, त्यामुळे तेल लाग राहणार नाही जास्त. यात अजून एक घाणा टाकलेला आहे, तो काढून झालेला आहे आपला. हे पहा, अशा प्रकारे आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत देखील शेअर करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Thank you.